तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने बारावीची परीक्षा मंगळवार दिनांक दहा फेब्रुवारीपासून सुरू होत असून ती अठरा मार्चपर्यंत चालणार आहे. जळगाव तालुक्यात पंचायत समिती अंतर्गत शिक्षण विभागाने एकूण सहा परीक्षा केंद्रे निश्चित केली आहेत. या केंद्रात एक हजार नऊशे एकतीस विद्यार्थी परीक्षेला सामोरे जाणार आहेत. परीक्षा सुरळीत व पारदर्शक पद्धतीने पार पडावी यासाठी सर्व परीक्षा केंद्रात कडक सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच कॉपीमुक्त परीक्षा सुनिश्चित करण्यासाठी विशेष उपाययोजना राबविण्यात आल्या असून भरारी पथकाची नियुक्तीही करण्यात आल्याची माहिती गटशिक्षणाधिकारी श्रीकांत जोशी यांनी M C N news कॅमेऱ्यासमोर बोलताना दिलेली आहे. परीक्षा काळात प्रत्येक केंद्रात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून गैरप्रकार रोखण्यासाठी विशेष दक्षता घेण्यात येत आहे. भरारी पथकाकडून अचानक तपासण्या करणार आहेत. परीक्षार्थ्यांना वेळेवर केंद्रात पोहोचता यावे तसेच शांत व तणावमुक्त वातावरणात परीक्षा देता यावी यासाठी केंद्रप्रमुख व शिक्षकांना आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या आहेत. परीक्षा काळात विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी शिक्षण विभाग प्रयत्नशील आहे. विद्यार्थ्यांनी कोणतीही शंका मनात न बाळगता आत्मविश्वासाने परीक्षा द्यावी असे आवाहन गटशिक्षणाधिकारी यांनी केलेले आहे. M C N news मराठीकरिता जळगावहून वैभव वडोदे.
एस एस सी बोर्ड एक्झामसाठी आपल्या विभागात नेमकी तयारी कशी आहे आणि किती परीक्षा केंद्र वगैरे काय माहिती?
जळगाव जामोद तालुक्यामध्ये एकूण सहा परीक्षा केंद्र निश्चित केलेले आहेत. यामध्ये दी न्यूरा हायस्कूल जळगाव जामोद, श्रीपाद श्रीकृष्ण कोलटकर जळगाव जामोद, सहकार विद्या मंदिर जळगाव जामोद, त्यानंतर तुळशीराम ढोकणे आसलगाव आणि बी एस पटेल पिंपळगाव काळे आणि संत गाडगे बाबा विद्यालय जळगाव जामोद असे एक सहा केंद्र निश्चित झालेले आहेत. आणि या सहा केंद्रावरती सहा केंद्र संचालक पण आपण नियुक्त केलेले आहेत. आणि मान्य जिल्हाधिकारी यांच्या आदेश क्रमांक पाचशे एकोणनव्वद दिनांक सहा दोन दोन हजार सव्वीसनुसार या सहाही केंद्रांवरती बैठक पथकाची नियुक्ती केलेली आहे. सदर बैठक पथकामध्ये एकूण बारा कर्मचारी असून प्रत्येक बैठक पथकात दोन दोन कर्मचारी नियुक्त केले असून यात ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
सर, एकूण किती विद्यार्थी आपल्या तालुक्यात?
आपल्या तालुक्यामध्ये एकूण या परीक्षेसाठी एकोणीसशे एकतीस कर्मचारी प्रविष्ट झालेले आहेत. आणि जसं सर्वांनाच माहिती आहे की आपल्याला यावेळेस म्हणजे प्रत्येक वर्ग जेवढ्या आपल्या वर्गखोल्या आहेत वर्गखोल्यांमध्ये C C T V compulsory झालेला आहे. याबाबत आता मी एक एक आढावा बैठक दोन वेळा आढावा बैठक घेतली केंद्र संचालकांची आणि यामध्ये सर्वांना आवर्जून ह्या सूचना दिलेल्या आहेत की बा सी सी टी व्ही हे कंपल्सरी लागलेले असायला पाहिजे.
सर, पत्रकाराच्या भाषेमध्ये काही आपल्या तालुक्यात संवेदनशील परीक्षा केंद्र आहे तर तर त्यांच्यासाठी काय विशेष नियोजन केलेलं आहे की कॉपीमुक्त परीक्षा व्हावी यासाठी?
या संदर्भामध्ये परीक्षेदरम्यान जर माझ्याकडे काही जर तक्रारी आल्या समजा की बा सदर प एखाद्या परीक्षा केंद्रावर जर समजा एखादा गैरप्रकार जर आढळून आला, या संदर्भामध्ये मी या पेपरच्या कालावधीमध्ये जे तीन तासामधले सर्व C C T V footage मी तपासून पाहणार आहे.
यावेळी फक्त गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती जळगाव जामोद सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना आवाहन करतो की कॉपीमुक्त अभियान जे महाराष्ट्र शासनाकडून राबविण्यात येत आहे, यामध्ये पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा सहभाग खूप महत्त्वाचा आहे. कारण की कॉपीमुक्त अभियान जर आपण राबवलं तरच आपण स्पर्धेमध्ये भविष्यामध्ये टिकून राहू. मला सर्व विद्यार्थ्यांना एकच आवाहन करायचं आहे की बाबांनो, क्वांटिटी पाहू नका, क्वालिटी पहा, जेणेकरून तुम्ही भविष्यात स्पर्धेमध्ये टिकाल. आणि कॉपी करून जर तुम्ही पास झाला तर भविष्यामध्ये तुम्हाला सर्वांना, आपल्या सर्वांना माहिती आहे की आजकालची जी स्पर्धा आहे खूप जीवघेणी आहे. त्यामुळे या स्पर्धे युगात जर तुम्हाला टिकायचं असेल तर आपल्या सर्वांना कॉपीमुक्त अभियानामध्ये आपला सक्रिय सहभाग असणे खूप महत्त्वाचे आहे.